नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rohit Jadhav G F X नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सोशल मीडिया व्हिडिओ क्रिएटर बॅनरची फ्री P L P file आणि त्याचबरोबर फ्री P S D फाईलसुद्धा. आणि या डिझाईनमध्ये वापरलेले मटेरियल देखील तुम्हाला अगदी फ्रीमध्ये दिलेले आहे. व या सर्व फाईलची लिंक तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असून त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या सर्व गोष्टी डाउनलोड करू शकतात. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी याच प्रकारचे नवीन बॅनर P L P फाईलचे व्हिडिओज घेऊन येत असतो. आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी आपल्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनल नक्की जॉईन व्हा. तिथे मी या चॅनलचे सर्व अपडेट्स टाकत असतो, त्याचीसुद्धा लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर वळूया आजच्या व्हिडिओकडे. तर यावेळी आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये तर इथे मी सर्वप्रथम घेतला एक व्हाईट टेक्स्चर, हे बघू शकता. त्यानंतर आपण एक वरती रेक्टँगल ॲड केला आहे आणि त्याची एक अँगल आपण कर्व केला आहे वरच्या साईडने. त्यानंतर त्याखाली एक आपण लाईन ॲड केली आहे व त्यावर एका एक एलिमेंट्स म्हणून आपण तो सर्कल ॲड केले. तर त्यानंतर आपली ही जी main heading social media video creator, तर यासाठी मी पॉपिन्स हा फॉन्ट यूज केला आहे. तर पॉपिन्समध्ये जे असतं त्यामध्ये आपण एक्स्ट्रा बोल्ड हा एक यूज केला आहे, हा पॉपिन्स फॉन्ट आपण यूज केला आहे. तर त्यानंतर खाली आपण एक पट्टी ॲड केली, त्याला हा ऑरेंज कलर दिला आहे. तर त्यानंतर आपण एक एलिमेंट एक पी एन जी साईडने आपण ॲड केली आणि एक शॅडो आणि एक गिम्बल. तर त्या गिम्बलमध्ये एक लोगो आपण ॲड केला आहे. तिथं तुमचा लोगोचा काही पी एन जी असेल तर तो तुम्ही एक आरामात इथं ॲड करू शकता. त्यानंतर आपण इथं एक ॲड केला आहे तुमच्या व्यवसायाची जाहिरात, हे बघू शकता. हे तुम्ही चेंज करू शकता, तुम्हाला हवं आहे ते तुम्ही करू शकता इथे. त्यानंतर तुमच्या ज्या सर्व्हिस आहे, तुम्ही काय काय शूट करता, जे काही तुमचं सिनेमॅटिक शूट असेल, बर्थडे शूट असेल, पॉलिटिकल शूट असेल, जे काय ते तुमचं असेल ते तुम्ही इथं चेंज करू शकता किंवा यामध्ये ॲड करू शकता नवीन. हा पण पॉपिन्सचाच फॉन्ट आपण यूज केला इथं. त्यानंतर आपण एक ॲरो यूज केले प्रत्येक याच्यासमोर, हे बघू शकता. हे आपण ॲरो वगैरे सगळं इथे यूज केले. त्यानंतर आपण खाली परत एक पट्टी घेतली, ही पट्टी घेतली आणि त्यानंतर आपण त्यावर आपला जो काही तुमचा फोटो असेल किंवा तुम्हाला एखाद्या क्लायंटला बनवून द्यायचं आणि त्याचा फोटो असेल तर तो तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यानंतर क्लायंटचं नाव, आता हा जो फॉन्ट आहे हा इन्फिनिटी थर्टी नाईन हा फॉन्ट आहे, तर तो फॉन्ट आपण इथे यूज केला आहे. त्यानंतर एक कॉलचा आपण लोगो, मोबाईल नंबर, इंस्टाग्रामचा लोगो, इन्स्टा I D आणि परत काही एलिमेंट्स आणि आपला लोगो. तर हे बघू शकता अशा प्रकारे आपली डिझाईन इथं तयार झालेली आहे. डिझाईनची क्वालिटीसुद्धा बघू शकता, एकदम जे काही आपलं एलिमेंट असेल, बॅकग्राऊंड असेल, जे काही आपलं असेल ते सगळं आपण एकदम एच डी क्वालिटीमध्ये यूज केलेलं आहे व सर्व लेयर्स एकदम सुटसुटीत आहे, त्यामुळे तुम्हाला चेंजेस करायला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा प्रकारे एकदम क्वालिटी डिझाईन आपली तयार झालेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला अजूनही लाईक केले नसेल तर लगेच लाईक करा. जर तुम्हाला फाईल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इन्स्टा डी एम करू शकता, तिथे मी सर्वांना रिप्लाय देत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.